हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे मी चवळा. तर वाळलेला चवळा आहे, तर तो आपण कुकरला लावून बनवणार आहोत. तर मी आत्ता कुकरला लावते. तर चला, त्याला काय काय लागणार आहे ते पण बघूयात. एका साईडला अंडे उकडायला ठेवलेत रुद्रांसाठी, कारण की सध्या थंडी चालू आहे. तर म्हटलं थंडीमध्ये तो फक्त उकडलेले अंडे खातो, तर त्याच्यासाठी उकडायला ठेवलेले आहेत. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला रेसिपी चालू करू. तो आज बनवणार आहे चवळीची भाजी. बघू शकता कुकरला लावून घेतली आहे आणि 4 ते 5 शिट्ट्या घेतल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी कमी होतं, तर मी गरम पाणी करून ॲड केलेलं आहे. सो त्याच्यासाठी घेतलेला आहे एक टोमॅटो मोठ्या साईजचा, तो बारीक कट करून घेतला आहे. एक कांदा पण घेतला आहे, म्हणजे मीडियम साईजचे 2 कांदे असतील तेवढा कांदा घेतलेला आहे. आणि आत्ता घेतली कोथिंबीर, ती पण स्वच्छ धुवून घेतली. तर आता आपण हिला बारीक कट करून घेऊया. आणि त्या लगेच वरण लावले कुकरमध्ये, छोटं कुकर आहे, तर त्याच्यामध्ये चवळा पण शिजवून घेतला आणि लगेच वरण लावलं. तर आता आपण ह्याला फोडणी घालूया. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालूयात. तर साधारण मी 2 पळ्या तेल घालते, पळी छोटी आहे त्याच्यामुळे 2 पळ्या घालते. आणि आता तेल गरम झालं की आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. ह्याच्यामध्ये पण आपल्याला फोडणीला काही जास्त साहित्य नाही घालायचं. तर कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा, म्हणजे आपल्याला टोमॅटो पण ह्याच्यात टाकायचं. तर थोडा परतला की नंतर लगेच आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो पण ॲड करूया. कांदा परतलेला आहे आणि आता म्हणजे खूप जास्त पण नाही परतला, थोडा अजून कच्चा आहे, तर तो टोमॅटो बरोबर परतेल. तर आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आणि लगेच थोडीशी कोथिंबीर पण टाकूया, म्हणजे तेलामध्ये छान परतते. आणि आता आपण टाकूया त्याच्यामध्ये हळद आणि मीठ. मीठ मी चवळा शिजताना पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, फक्त मी त्याच्यामध्ये हळद नव्हती टाकली. तर आपल्याला ह्याच्यामध्ये ना मीठ थोडंच टाकायचं आहे, कारण की अगोदर टाकले आणि म्हणजे आपल्याला ही थोडीशी पातळ भाजी बनवायची आहे. म्हणजे मी बनवलेले आहेत भाकरी, बाजरीच्या भाकरी, त्याच्यामुळे पातळ बनवायची, थोडीशी खूप घट्ट नाही बनवायची, रबरबीत पण नाही बनवायची. आणि भातासोबत पण खायला छान लागते. तर आता हा टोमॅटो आहे, तर आपल्याला हा छान तेलामध्ये शिजून द्यायचा.
तर ह्याला 1-1.5 मिनटं लागेल छान परतायला. आणि छान परतला ना आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी भाजी आहे ना ती छान लागते आणि टोमॅटो असा वेगळा पडत नाही, नाहीतर टोमॅटोच्या फोडी तशाच राहतात. आणि बघू शकता छान परतला आहे आणि फोडून पण घेतला आहे मी, म्हणजे आपल्या रशाला छान टेस्ट येते. आणि आता आपण याच्यामध्ये घालूया तिखट, मसाले. तर मी ह्याच्यामध्ये साधारण 1 चमचा पूर्ण भरून घेतलेला आहे आणि अजून अर्धा, म्हणजे आपण 1.5 चमचा घालूया तिखट. आणि आता हे पण आपल्याला तेलामध्ये ना छान परतून घ्यायचं आहे. आणि छोट्या कुकरमध्ये चवळा लावल्यामुळं काय होतं ना, त्याच्यामध्ये ना जेवढं शिजायला पाणी लागेल तेवढंच टाकावं लागतं. जर मोठं कुकर असेल, डब्यात वगैरे जर आपण लावलं ना तर त्याच्यात भरपूर पाणी टाकलं तरी म्हणजे शिजतो चवळा. पण ह्याच्यामध्ये ना अगदी म्हणजे जेवढं शिजायला लागेल तेवढंच पाणी लागतं. तर त्याच्यासाठी मी ह्याच्यात वरतून पाणी ॲड केलेलं आहे, नाहीतर जास्त पाणी टाकलं की कुकर शिट्टीमधनं बाहेर येतं पाणी. सो आपल्याला जर रबरबीत करायची असेल तर वरतून पाणी नाही टाकलं तरी चालतं. मला रस्सा भाजी बनवायची होती त्यामुळे मी पाणी टाकलं. फक्त चपातीसोबत वगैरे खायला असं पण भारी लागते, पण भाकरीसोबत खायची असेल तर आपल्याला थोडीशी पातळ बनवायची. तर बघू शकता मी पाणी थोडं जास्तच टाकलं. आणि आपलं वरण पण लगेच शिजलेलं आहे. तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू आणि वरण शिजलं की लगेच कुकरला भात पण लावून घेऊया. तर आता आपण ना ह्याला ना 2-3 मिनटं कमी गॅसवरती छान शिजवून घेऊया, म्हणजे ह्याला तेल पण छान सुटतं आणि सगळा मसाला छान शिजतो. रस्सा भाजी ना कधी पण ना कमी गॅसवरती 2-3 मिनटं छान शिजली ना त्याला टेस्ट छान येते. सो वरण मी थोडंच लावलं होतं कारण की रुद्रांशला वरण लागतं, तो जास्त करून तिखट भाजी नाही खाते. तर हे शिजलं नाही, ह्याला पण अजून थोडेसे 2 शिट्ट्या घ्यायला लागतील. आणि नंतर आता कुकरला परत थोडंसं पाणी टाकलं आणि शिजायला ठेवलं, अजून 2 शिट्ट्या घेते. आणि नंतर आता भात पण लावायचा राहिलेला आहे. मी वरण भात अगोदर लावून घेत असते, पण आज थोडंसं चवळा कुकरला लावायचा होता म्हणून वेळ लागला. तर चला आता वरण पण शिजत आलेलं आहे आणि भात पण लावून घेऊया.
असं बघू शकता, 2-3 मिनटं झालेले आहेत आणि मस्त शिजला आहे चवळा, तरी पण छान आहे. भाकरीसोबत थोडीशी पातळ छान लागते कुस्करून खाण्यासाठी. तर आता आपण गॅस बंद करूया. वरण पण छान शिजलं आहे. काय झालं, आधी मी चवळा लावला होता, त्याच्यामुळं ह्याला लगेच गरम कुकर होतं, त्या लगेच शिट्ट्या आल्या आणि त्यामुळं वरणाला 2 शिट्ट्यामध्ये शिजलं नाही, परत 2 घेतल्या. मस्त गाळ शिजलेला आहे आता.